तुमचं नाव काय? चालेल.
मी शामराव संगपाळ, माजी सैनिक.
एक मिनिट.
मी संध्याकाळी इव्हनिंग वॉकला गेलो होतो. आणखीन अ, फिरून येत असताना यांचा काय बाजार होता, ते पडल्यानंतर मी उचलून द्यायला गेलो, तेवढ्यात त्यांची गाडी आली. आणखीन अ, एकदम मारहाण चालू केली.
कोण मारहाण केलं?
ते जगताप साहेबांची गाडी होती, त्यांच्यातनं दोन तीन पोरं उतरले.
हां.
आणखीन एकदम मारायला चालू केले.
हां.
आणखीन काय झालं म्हणून तर का आम्ही सोडवायचा प्रयत्न केला, पण त्यांनी मारायला सुरुवात केली.
आणि ह्यांना पण ढकलून दिले.
म्हणजे तुमचं तुम्ही मॉर्निंगवर जाताना या काढलाय, म्हणजे तुमचं काय, तुम्हाला काय चाललंय, काय प्रकार काहीच माहीत नाही.
इव्हनिंग वॉकला गेलो. काही काही माहीत
फक्त तुम्ही सोडायला गेला
तो माणूस पाया पडतो,
सोडवायला मला मारहाण झाली.
आणि तुम्हाला पण मारहाण झाली काय?
तो माणूस पाया पडतो तसं माझं नाव घेतले.
त्यांनी दयावाय करत होते.
हा, ते ते म्हणत होता सोडा मी भरून देतो, परंतु ते
हां, सोडा सोडा म्हणून. हां. कोण कोण कुठला माणूस, कोण, नाव काय त्यांचं?
बाळू हराळे आहे.
हां हां हां, त्यांनी म्हणत होते सोडा सोडा, म्हणजे मी भ- भरून देतो.
ते बाळू हराळे म्हणत होते भरून देतो.
हा,
हां हां
त्यांनी पाया पडतो म्हणले.
छोटा क्ल्यू ही संजय काकांनी नेला आहे.
हां
संजय काका रोल नाही यात काय, संजय काका
यात काहीच नाही, यात राजकारण आणलं त्यांनी.
हां
हे
राजकारण नाही, काय नाही,
संजय काकाचा ह्यात काहीच
राजकारण आणू नये.
काहीच रोल नाही
संबंध नाही.
हां
त्यांनी म्हणतात ब- काकाच्या पायाखालची वाळू
हा,
हां
घसरली, असं वाळू घसरायचा काही विषय नाही.
काय सुद्धा नाही,
हां.
घसरलेलं नाही, काय नाही.
तुमचं कोणाचा राजकारणाचा काही संबंध
काय नाही, काय
आमचा राजकारणाचा काय संबंध?
नाही, काय नाही.
आम्ही गरीब माणसं आहे,
शेतकरी
राजकारणाचा काही
हां
बैलवाले ती
शेतकरी माणूस आहे
संबंध नाही याच्यात.
कोण नाही ती बाकी.
तो.
हां.
याच्यात राजकारणाचा काय संबंध नाही.
त्याचा नुसता हात आरशाला तटल्यानंतर त्याला बेदम मार मारहाण करण्यात आली आहे.
बरं, हे कुठं घडलं प्रकार नेमका ह्यो?
हे आमच्या गावाजवळ गेलं मधी
मध्ये. मग तुम्ही गा म्हणजे दूध घालून
हांडेवाडी.
घरी चाललो होतो, घरी चालले होते ते, तिकडं येत होते.
घरी चाललेला, त्यांची गाडी तिकडे येत होती,
हा,
चालले होते. मग त्यावेळी फक्त त्या गाडीवर तुम्ही हल्ला करण्याचा प्रयत्न केला असा त्यांचा आरोप आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, आमचं वरत्या करताना हात लागला
कशाला?
क- ह्याला आरशाला आरशाला चुकून हात लागला.
हां हां. किती वाजता झाले?
सहा साडेसहा वाजता.
बरं, त्यानंतर काय घडलं?
काय नंतर हानमार केली मला.
कोण मारला?
अं, त्यांच्या गाडी दोघं ते होते, ते सुनील चेतरे सचिन हानमार केली माझ्यावर.
हां हां हां
नाव सांगा की.
त्या चौघा पाच जणांनी मारहाण केली यांना.
हां. मग तुम्ही का
आणि गाडी काढून घेऊन गेले.
गाडी काढून घेऊन गेले.
गाडी काढून गेले.
माझ्या खिशात पंचवीस हजार रुपये होते.
किती पैसे होते? किती होते पैसे?
पंचवीस हजार.
पैसे कोण काढून घेतलं?
हा?
त्याने मारले त्याने त्याने
पैसे कोण?
मारले तर मारल्यानंतर आम्ही तिथे
आणि विथ गाडी काढून घेऊन गेले.
सुनील सांगा की.
नाही नाही, पैसे कोण काढले खिशातनं?
पण आता मारताना
त्यानेच पैसे काढून गाडी पण
त्यांनी म्हणजे कोण? नाव सांगा की, नाव घ्या की.
सुनील क्षेत्रे.
सुनील छेत्री.
त्यांनी पैसे तुमच्याकडनं काढून घेतले.
हा,
मग तुम्ही काय त्यांच्यावर हल्ला बिल्ला असं काय केलं नाही?
काय काय सुद्धा
मग त्यांनी
भीतीपोटी पळून गेले.
नाही. आम्ही भीती, हा, भीतीचा आरोप केली होती.
चुकीचा आरोप केले तुमच्यावर.
आणि आम्ही राजकारणात आमचा त्यात काय विषय बी नाही. आम्ही गरीब माणसं आहे, राबून खाणार.
हां, तुमचं काय तुमचं काय
संजय काकाचा हे रोलच नाही काय.
हे कुणाचं काय काय
राजकारणाचा काय संबंध नाही, काय
काही काही
नाही, राजकारणाचा काही सुद्धा रोल नाही,
नाही. हां
पडतच नाही मुद्दा.
अजिबात रोल नाही.
काकांचा विषय काय नाही यात.
हा रोल काय काय ते राजकारण शेतकरी माणसं आहे.
हे सगळी शेतकरी माणसं आहेत. आम्ही शेतकरी माणसं आहे.
बैलगाडवाले शर्ती आहे फक्त
हम्म.
हां
विजय, दुसरं कोण नाही.
आणि आता ते काय म्हणतात माहित आहे का, ते राजकारणासाठी
हां. त्या- त्यांचा आरोप आहे की संजय काकांनी पोचलेली तुम्ही गुंड आहे म्हणून,
काय काय सुद्धा नाही.
हा ते म्हणतात ना गुंड आहेत म्हणून, ते जगताप साहेबांनी ना ह्यांच्या नावे कोणत्या पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल आहे त्यांनी दावावं.
असा आरोप त्यांचा आरोप आहे. हां हां
कधी बी विचार.
सगळे बैलगाडीवाले ती कोण नाही, ती शेतकरी बैलगाडीवाले.
हा, म्हणजे हा गाव गुंड आहे म्हणून त्यांना म्हणतात ना, तर हे हा ह्यांच्यावर कुठला गुन्हा दाखल आहे त्यांनी मला आम्हाला दाखवायला पाहिजे.
हां.